एक मिनिट.
राज्य आपुले देशद्रोही तुझे कुत्ते मारोनी घालावे परिते देवदास पावती पत्ते यदर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा अवघा कल्लोळ करावा मुलुख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. सरसेनापती श्री हंबीरराव बाजी मोहिते की जय. रणरागिणी महाराणी ताराराणी की जय.
एक महिन्यासाठी लाडकी बहीण योजना चालू केली. अमोल कोल्हेंना माहित नाही की 7,500 रुपये त्या ठिकाणी 5 महिन्याचं माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर आले. 5 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी योजना चालू केली, एक महिन्यापूर्वी नाही. ते पैसे पण खात्यावर आले, पण बोलताना एवढं रिटून बोलतेत, खोटं बोलतेत की आपलं मन विचलित होत. आणि म्हणून सगळ्यांनी खंबीर राहा. गेली 5 वर्ष आपण या ठिकाणी काम करतोय. तुमची ग्रामपंचायत सुद्धा चांगली काम करते आणि त्या पद्धतीनं आता काम झालं पाहिजे. आणि तळबीडला मी विनंती करेन की उमरज जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त लीड तळबीड. बापू, आता काय अडचण नाही, आता सगळं गट एका दुरीत आहे, त्यातलं ठेवू नका. तुम्ही ग्रामपंचायत ताब्यात घेतली आहे, त्याला किती वेळ लागतोय? आणि ऊसाचा विषय आहे, ऊसासाठी तुम्ही कुठे थांबलाय का?
नाही नाही.
भेलाय का? ऊस या तळबीडचा नेला नाही, तासावड्याचा नेला नाही, बेलावड्याचा नेला नाही, म्हणून आपण वर्धनची निर्मिती केली. प्रत्येक वर्षी वर्धन इथून ऊसाचा ऊस घेऊन जात असतो, त्याची बिलं पण आम्ही देतोय. 8 वर्षामध्ये आपण गेल्या वर्षी 3111 रुपये दर दिला. सह्याद्रीची ऊसाची टिमकी, बिलाची टिमकी वाजवायची, सह्याद्री पॅटर्न, सह्याद्री पॅटर्न. किती ऊसाचा दर दिला गेल्या वर्षी? 3100 रुपये दर दिला. किती महिन्यानं ऊस नेला जातो? आपण सगळ्या शेतकऱ्यांचा वेळेत ऊस नेतो. ही निवडणूक ऊसाची नाही, ही निवडणूक सह्याद्रीची नाही, ही निवडणूक विधानसभेची आहे. आणि आमदाराला सवय आहे विधानसभेच्या निवडणुकीत ऊसाचं बोलायचं आणि सह्याद्रीच्या निवडणुकीत विकासाचं बोलायचं. आणि म्हणून आपल्याला या नाकर्त्या आणि बिनकामाच्या आमदाराला घरी घालवायचं आहे. हे काम आपल्याला ऐतिहासिक वारसा आहे, तिथूनच सुरुवात झाली पाहिजे आणि आपल्याला या महायुतीला जिंकायचं आहे. त्या महायुतीला जिंकण्यासाठी मनोज घोरपडे आमदार होणं गरजेचं आहे.
आणि आपण सगळ्यांनी तळबीड मधल्या सगळ्या व्यक्तींनी, सगळ्या तरुणांनी विषय घरोघरी जाऊन आपल्या माता भगिनींना आता बोलले दादा की बाबा लाडक्या बहिणींचा विषय, अनेक योजना आहेत, तर मी योजना सांगून वेळ घालवणार नाही. त्या दिवशी मी योजना सांगितलेल्या, त्या सगळ्या योजना या ठिकाणी आपल्याला टिकवायची. एक योजना किसान सन्मान योजना. आणि तुम्ही ग्रामपंचायतीची निवडणूक जिंकल्यानंतर अनिलराव, आम्ही कुठं काही कमी पडलेलो तुम्ही गाव ताब्यात घेतलं जरी आमदार तुमच्या पाठीमागे नव्हता तरी सगळे म्हणत होते आता गाव ताब्यात घेतले, आता गावाचा विकास करायला निधी कुठं आणणार?
नाही.
तर या ठिकाणी जे मागितलं ते द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळं आपण सगळ्यांनी या ठिकाणी परतफेड म्हणेन मी, परतफेड करायची ती कमळ चिन्हाच्या पुढलं बटन दाबून. मला तळबीडमधून खूप अपेक्षा आहे. या भागातलं हे ऐतिहासिक गाव आहे. परवा परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं सविस्तर बोललोय, जास्त वेळ बोलणार नाही.
आपल्याला आता सगळे आपण जमलो याच्यावर कळतंय की परिवर्तन ही ठरलेलं आहे आणि आपल्याला कशासाठी परिवर्तन करायचं आहे तर आपल्याला आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे म्हणून परिवर्तन करायचं. 25 वर्ष आपण झाले बघतोय काय विकास झालाय आपल्या भागाचा, म्हणून आपण सगळ्यांनी जागृत राहून बरं का, इथनं पुढं आता भूलतापाला बळी पडू नका. काय येणार आहेत लोक की असं करूया, आपण असं मतदान करूया, दबाव टाकणार आहेत. तुम्ही आतापर्यंत कुठे गेला होता? आज सुद्धा इरिगेशन चालू नाही दादा. आमच्या जवळजवळ आता एक 100 एकर शाळवाची पेरणी झाली. तो जर ऊस लागला असता, पाणीपट्टी वाढली असती, इरिगेशन 10 वेळा पळालं असतं, चाललं असतं, पळालं असतं. पण हे असं करून त्यांना इरिगेशन बंद पाडायचं. पण तुम्ही काळजी करू नका, इरिगेशन बंद पडत नाही, गाव सक्षम आहे, त्यांना माहिती सुद्धा आहे. आणि आता भावांचं इरिगेशन बंद पडलंय, कुठं चालू त्याचं? त्यांनी गरज आहे का नाही भाग त्यात घेऊन बाबा पैसे घालून चालू करून लोकांची गैरसोय दूर करायची. तर आपण सगळ्यांनी एक निश्चय करूया, मनोजदादांचं चिन्ह आहे कमळ, कमळाच्या चिन्हावर कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण दादांना मोठ्या मताधिक्यानं विजय करूया, एवढं बोलून मी
आपलं गणित कुठंतरी आता बिघडायला लागलंय. त्यामुळं कुठं इरिगेशनची भीती घालायची, कुठं म्हणायचं कुठं सातारा तालुक्यात दोन खासदार आहेत, आता साताऱ्यात उदयनराजे खासदार आहेत, आता वाईचे खासदार आहेत नितीन काका, तरी तुम्ही मग दोन दोन खासदार तिकडं दिले, आमदार कुठला देणार नाही, हे असं चालू केलं. तर आज मस्त कराडचा आमदार आहे. मला एक सांगा, इथं किती वेळा या तळबीड गावात येऊन गेले? त्यांच्या 10 वेळा मी इथे येऊन गेलो. हे आपण सगळेजण या कराड उत्तरमधील आहोत. तसं जर बघितलं तर 4 तालुके आहेत. असं कुठंतरी काहीतरी होत आपण लोकांना एक माहिती आहे की तुमच्याकडनं 25 वर्ष जरी तुम्हाला दिली तर तुम्ही अजून म्हणताय आम्हाला विकास करायचा. आज आता तुम्ही इथं सगळेजण आहे, मला एक सांगा, हे सगळं गावात बऱ्यापैकी कॉन्क्रिटीकरण दिसतंय, डांबरीकरणाचं आता काम चालू आहे, ह्यातलं आमदारांची कामं किती मला तुम्हीच सांगा.
काहीच नाही,
हा?
हा?
एकही काम नाही. 400 मीटरचा रस्ता.
हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे आणि आज इरिगेशनचं जी इथं भीती घातली जाते. आता इरिगेशनला जर आपण बघितलं तर या ठिकाणी आंधरवाडी वगैरे ही मंडळी त्यांच्याकडे इरिगेशन बंद पडायच्या अगोदर गेली होती की बाबा असा असा विषय आहे, तुम्ही या ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर आमचं जगायचं अवघड होईल. म्हणजे जगायचं अवघड बिवघड काय होत नसतं. डबं बांधायचं, सेंटरिंगच्या कामाला जायचं, माणसं मिळत नाही. म्हणजे हे उत्तर आहे. तुम्ही माहिती घ्या, मांगवाड्यांच्या दोन्ही गावामध्ये माहिती घ्या. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ट्रीटमेंट त्या आमदारांनी दिली. त्यावेळेला जरा ते फॉर्म मध्ये होते पालकमंत्री वगैरे, निराळे सत्तेची झिंग होती डोक्यात. त्या पद्धतीनं आज इथलं जरी इरिगेशन असलं तरी तुम्ही बिल भरताय म्हणून चालू आहे. असं काय करणार आहेत का त्यांच्या कार्यकर्त्याला विचारा. चल पुढच्या 5 वर्षाचं जे सरासरी लागते तेवढं पैसे अकाउंटला आमच्या टाका.